दीपिका कटरीनानी.
प्रभे, अगं निदान माझ्या समोर तरी 2 मिनिटांसाठी म्हटली असती खरंच रडते तर काय बरं बिघडणार होतं तुझं?
जेव्हा रडत होते तेव्हा तर म्हणत होता, प्रभे नको रडू ग, पूस पूस ते डोळे पूस.
आता रडणाऱ्याला असंच म्हणतात का? म्हणत होतो रोड रोड, अजून पसाभर रड.
पण मी रडावं असं वाटत तर होतं ना मनापासून.
मला काही वाटेल, तुम्हाला कोणाला काही आहे का त्याचं?
अहो असं काय करताय? तुम्ही जाणार आणि मला रडू पण नाही येणार का?
काही सांगता येत नाही बाबा तुमचं. सगळे ना इतकं मेकॅनिकल करून टाकले ना तुम्ही.
अहो असं काय करताय? सगळे सुख दुःख एकत्र पाहिलेत ना आपण. इतकी वर्ष एकमेकांचा सांभाळ केला, साथ दिली, आणि तुम्ही असं अचानक जाल आणि मला रडू पण नाही येणार का? तुमची डेट येण्याआधी असं वाटत होता माझ्या नंतर निघावी डेट. असं झालं असतं तर किती बरं झालं असतं ना. माझ्यावर ही वेळच आली नसती. आता मी कुठे एकटी निस्तरत बसू इथे सगळं. अजय हा असं तिकडे, मी इथे एकटी, कसं होईल माझं?
प्रभे, नको रडू. तू असं रडून कसं चालेल? नको ना रडू प्रभे.
नाण्या, नंतर येतो मी.
अहो एवढं पाणी ठीक आहे ना डोळ्यात?
हा हा, कचरा गेला होता ना डोळ्यामध्ये.
अरे राजू, तू कधी आला? अरे आमची रडारडीची तालीम चालू होती.
हा हा हा.
मला बाबा वाटलं तुमच्या दोघांचा असला काहीतरी वरच्या लेवलचा रोमॅन्स चालू होता की काय.
हो, आता रोमांस करायची वेळ आली आमच्यावर.
अहो ना ना, अहो करून घ्या ना मग. अहो रोज रोज थोडीच येतो असा चान्स. हा, आणि आता तर वेळ पण मिळायची नाही परत. हा, तुम्ही भिडा बिंदास, येतो मी.
तू बस रे, वेळा कुठला, उगीच चावटपणा करू नको. कसं आलास ते सांग.
अहो नानाची कडक कडक पत्रिका छापून आणली.
काय सांगतो बघू.
हे बघा
अगं बाई, काय गोड आहे रे.
गोड
अहो मग काय, बघा तरी.
काकी, अहो तुम्ही वाचा ना पत्रिका.
तूच बघ.
हॅलो एव्हरीबॉडी यो. हे काय रे?
कसं आहे काकी, मला सांगा, आपल्या नानांचं वय काय? हा, 20 वर्ष. अहो मग 20 वर्षाच्या पोराची अंतिम पत्रिका वाटायला पाहिजे की नको?
असं सांगतो? बरं वाचते. हॅलो एव्हरीबॉडी यो, श्री मायकल जॅक्सन प्रसन्न. आमच्या येथे आपल्या सोसायटी मधल्या सगळ्यांच्या लाडके डीजेच्या तालावरचे ऋतिक रोशन उर्फ सोसायटीचा बिनपगारी भोंगा उर्फ वयाने लहान पण कीर्तीने महान असलेले AKA नाना म्हणजेच नाण्या यांचा देहावसान पुढच्या आठवड्यात 10 तारखेला ठरलेला आहे. तरी सगळ्यांना आवर्जून निमंत्रण असून आदल्या दिवशीच्या हार्ट अटॅक सोहळ्याला पण जातीने हजर राहावे.
अहो काकी, ते नंतर डॉक्टरला गाठला ना, म्हटलं भाड्या सांग कशाने जाणार आहेत नाना, तो तो बोलला हार्ट अटॅक.
अरे गाढवा, हेच बाकी होतं आता.
नाहीतर काय, अक्कल कशी नाही रे. आदल्या दिवशी हार्ट अटॅक आल्यावर दुसऱ्या दिवशीपर्यंत जगणार आहेत का हे?
तसं नव्हतं म्हणत का मी.
असू द्या हो नाना, अहो त्या निमित्ताने लोक भेटून जातील तुम्हाला. हा काकी, अहो तुम्ही पुढे वाचा ना.
कृपया आहेर आणू नये. नानांचे चिरंजीव अमेरिकेहून येत असल्याने सगळ्यांना रिटर्न गिफ्ट मिळतील याची खात्री.
कसं
काही काय रे, आता अजयला आधी सांगावं लागेल ना.
काकी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी कळवलं त्याला, तुम्ही पुढे वाचा ना.
खांदा देण्यास इच्छुक असणाऱ्यांनी कृपया आपले नावे आधी नोंदवावे.
अहो जाम घोळ होतो नंतर माहिती का
चार माणसं जोडली आहेत मी.
काही काही काय रे,
एवढं कोणाचा तीर्थ तुटणार नाही माझ्या खांद्यासाठी.
काकी? शाळेतल्या मैतीला खांदा देणं म्हणजे शाळेतल्या रॅलीमध्ये पाट्या पकडण्यासारखं असतंय काम. आधी सगळे म्हणतात मी देतो मी देतो, नंतर हात दुखायला लागले की एक एक जण टाळाटाळ करायला लागते बघा. तुम्ही पुढे वाचा ना.
हे काय, कृपया सगळ्यांनी वेळेवर येणे. आमच्या नानाचं वर स्वर्गात सुद्धा डीजेवर डान्स व्हावे आणि पुढच्या जन्मी नाना शकीराच्या रूपात जन्मास यावे.
अरे न्यूरॉनच्या गाठी आहात.
असू द्या हो नाना, आमची स्वप्न आहेत. <laughs> ते खाली इंग्लिश मध्ये लिहिलं ना, ते वाचा ना.
काय हे? Ladies gentlemen you invite thank you.
कसं आहे?
अरे कुठलं इंग्लिश आहे हे?
नाना, आता आजही अमेरिकून येणार, मग इंग्लिश नको का काय?
धन्य आहात बाबा.
मग नाना, कशी वाटती पत्रिका?
छापा. आता काय तुम्ही सोहळाच करायचा ठरवलाय तर छापा. काय छापायचंय ते मला कोण विचारतोय?
नाना, अहो जिवंत होतात तेव्हा जास्त मजा करीत होतात तुम्ही. आता मरायची वेळ आली तर कशाला तोंड पाडून बसले? अहो शेवटचे दिवस रोज रोज येत नसत्यात. आणि तुम्ही राजे आहेत सध्या राजे. तुम्ही फक्त ऑर्डर करा, काय पाहिजे तुम्हाला, अहो सगळं हातात देतो की नाही बघा.
काही नकोय मला.
हे असं रडकं तोंड या माणसाचं कसं होणार आहे?